नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकऱ्यांसाठी आजच्या सकाळच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर आज दिनांक आहे 22 मार्च आणि आज जे आहे शेतकरी मित्रांनो, आजच्या सकाळच्या तसेच कर्जमाफी तसेच Pikvima ,अनुदान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार याबद्दलच्या आपण महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी आजच्या जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकऱ्यांसाठी आजची पहिली महत्त्वाची बातमी कर्जमाफीबद्दल या ठिकाणी महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे की 14 एप्रिलपूर्वी कर्जमाफी नसेल तर दूध, साखर, भाजीपाला बंद करण्यात येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 14 एप्रिलच्या जयंतीपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाले नाही तर साखर कारखान्यावरून बाहेर पाठवली जाणारी साखर तसेच शहरांना मिळणारे दूध आणि भाजीपाला याचा पुरवठा बंद करण्यात येईल, अशी मागणी जी आहे या ठिकाणी शेतकऱ्यांचा एल्गार यांनी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जे दुसरी महत्त्वाची बातमी जी आहे कर्जमाफीबद्दल, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, शिवसेनेची लोकसभेमध्ये मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी Pikvima आणि नुकसान भरपाईबद्दल एक ठिकाणी आनंदाची या ठिकाणी महत्त्वाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जे आहे आता मदत मिळण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पीक विम्याचे पैसे जे आहे शेतकऱ्यांना आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का, खाली कमेंट करून नक्की सांगा. तर पुढची महत्त्वाची बातमी जी आहे पीक विम्याची, पीक विम्याबद्दलचे 2160 कोटी रुपये जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. राज्य सरकार 2 दिवसामध्ये हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहेत. तर शेतकऱ्यांसाठी पुढची महत्त्वाची बातमी, तर eKYCमुळे 189 कोटी रुपये जे आहे अनुदानाचे अडकलेले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांची अजून eKYC झालेली नाही त्यांनी लवकर जे आहे अनुदानाची नुकसान भरपाईची KYC जी आहे आपली करून घ्यावीत. तर त्यानंतर जे आहे शेतकऱ्यांसाठी पुढची आणि आनंदाची या ठिकाणी महत्त्वाची बातमी या ठिकाणी आलेली आहे आणि ती म्हणजे Pikvima. आणि Pikvima जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता 31 मार्च पूर्वी जे आहे खरीप Pikvima 2024 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती जी आहे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या ठिकाणी दिलेली आहे.